या मटण खायला.
मटन गेलं का चिकन?
मटण, बकराचा मटण आणि कोंबडा. या खायला.
कोणी गेलं? काय?
रिग्याचा बर्थडे, त्यांनी कोंबडा कापला. लवकर केक कापला, त्यांनी कोंबडा कापला.
अरे वा, काय आहे?
आमच्याकडे पण नवीन ब्लॉगर आहे, नवीन नाही जुना आहे. एकदा व्हिडिओ अपलोड केले का तीन महिन्याने बघायला भेटतं ते.
You happy birthday to you. नमस्कार मंडळी, परत एकदा Jayesh Shelar vlog मध्ये तुमचा स्वागत आहे. मित्रांनो, आता आलो आम्ही जरीमरी तिसाई आईचा मानपान द्यायला. बघा मंदिराच्या इथं.
रोज उशीर आलो बघ.
जरा मला उशीर झाला, ही मंडळी लवकर आलेली आहेत. आमची माऊली.
या मटण खायला.
मटन गेलं का चिकन?
मटण, बकराचा मटण आणि कोंबडा. या खायला.
कोणी गेलं?
केलं सुनस कोण? आमची सुनबाईने केला.
हे बघ नुसती बसलेले आहे, काय काम नाही काय नाही.
आमची सुनबाईने केला. ही आमची सून आहे, हिने मटण बनवलं.
आय कर आय.
ही आमची सासूबाई, ही आमची आजीबाई.
मित्रांनो, मान देऊन झालेला आहे. मी जरा उशिरा आलेलो आहे आणि ब्लॉग पण उशिरा चालू करतोय. हे बघा तिथे पियायला बसलेले आहेत, भेटू आता नंतर. मित्रांनो हे बघा सर्वजण आलेले आहेत, बाहेर बाहेरून लोक आलेले आहेत इथं मान देण्यासाठी. मित्रांनो, पहिले आमची इथे पालखी फिरायची तिसगावात, पण काही कारणास्तव आल्याने आम्ही आमच्या गावात फिरवायला लागलो. आता आम्ही इथं येऊन मान देतोय. बघा
ए शपथ दिली तिने.
सर्वजण आहेत, भेटू नंतर.
ए,
<laughs> इथं जरा काय हे काय नाचय आता, नाचच का नाही?
हे उभे नाही राहत.
अरे कहना क्या चाहते हो?
काय उभं नाही राहत?
तुझी बायको नाचा नाही पण
आज तुम्ही तर नाच. ए ए ए ए
नाच नाच नाचा. ए नाच ए निघो.
सगळे नाचता नाचाला आयला ना काय? ए तुला काय पैसा पाहिजे नाचायला? उठ.
ए बुऱ्या नाच ना बुऱ्या बुऱ्याची बायको
हा तू बसून राहा आणि त्यांना सांगला.
दान होते येते नाचायला मी
हा मग ते शिट्टी तर वाजू दे मोबाईल.
तोडण्याचं
बाई नवीन ब्लॉगर.
ब्लॉगर नाही, आमच्याकडे पण नवीन ब्लॉगर आहे, नवीन नाही जुना आहे.
मग काय आहे?
एकदा व्हिडिओ अपलोड केले का तीन महिन्याने बघायला भेटतो ती.
ब्लॉगरचं नाव आहे. ए ब्लॉगर, तुझं नाव सांग. के मग कानाला ए ए कानाला आली मग नाचत नाही.
मी नाचायला आलो, तुझी बायको बसायला आलो.
हा, मग तिला घे ना तू, मग ती बी नाचल.
तुझी बायको ना उठत मग काय फायदा?
अरे मग हिला घे, मग ही नाचल.
माझी बहिणी बायकोला उठवती.
अरे एक पनवेलकर नाही नाचत म्हणून दुसरं कोणाला नाचल?
नाही नाचते ना.
तिला हिला घे, हिला घे पहिले.
तू उठ.
ए उठ उठ उठ. ए काय
ए बाबा, माझी माझी आहे तेव्हा. काल बर्थडे होता ना, हे आईला ने.
ए बघ आला खेचत ना रे. काय?
दिग्याकाचा बर्थडे, त्यांनी कोंबडा कापला. लोक केक कापतात, त्यांनी कोंबडा कापला.
अरे वा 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 वा, हॅपी बर्थडे.
हॅपी बर्थडे दिग्याका.
डिग्या कडके डिग्याकडून सर्वांना बर्थडेची पार्टी. काय अ, कोंबडा असा कोण बर्थडेची पार्टी देत नाही. वाढदिवसाच्या हार्दिक शुभेच्छा तुला.
Thank you.
ए भाई काय यार, कोंबडा दिला बर्थडेला, बर्थडेला कोंबडा दिला डायरेक्ट.
चंदनी पालखीत शोभून दिसते आई माझी किती छान गो. चंदनी पालखीत शोभून दिसते आई माझी किती छान गो. आई तुझ्या पालखीला पालखीला कल्याण कोलीवाड्याचा मान गो. पालखीला पालखीला कल्याण कोलीवाड्याचा मान गो. पालखीला पालखीला कल्याण कोलीवाड्याचा मान गो. पालखीला पालखीला कल्याण कोली.
एक तो गाणं.
गाण्यावरती बघा असली नाचते ही पोरगी. आता कुठला ए कुठला गाणा? पाखरा. पाखरा. पाखरा गाण्यावरती आता डान्स बघा.
ए, कोंबड्या घातल्या बड्डेला तुम्ही. नाच पप्पाच्या बड्डेला.
अरे दुसरा ना.
हे कसं आपलं ते आवाज आला माझा.
मित्रांनो, मस्तपैकी हे बघा दिगंबर काकाचा बर्थडे आणि बर्थडे तर्फे हे बघा केक आणलेला आहे.
हो मोठे मी
खास केक आणि खास कोंबडा दिलेला आहे आम्हाला दिगंबर काकाने.
कोंबडा कोंबडा चार कोंबडे दिलेत.
मोठे मी काय बोलतो बघ, मम्मीला राग आलेला आहे, मम्मीला मम्मीला राग
एक चार एक कोंबडा बोल.
चार चार कोंबडे दिलेत.
आलेला आहे, मम्मीचा इंटरव्ह्यू.
मित्रांनो, मस्त हे बघा हे पोरगा ए मस्त की बर्थडेला जमलेले आहेत. चल घे, चल लवकर. अरे काका, बर्थडे तर्फे कोंबडा दिला त्याने.
चार कोंबडे दिलेत, चार किलो मटण दिलंय,
ए मी नाही सगळ्यांच्या मागे नाही येत.
कोंबडा मटण दिलंय पाच किलो
ए कोणतरी हाताने गेला ते माने इथून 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 इथून
पाच किलो. तुझा नवरा बोलतो सगळ्यांचा भागे नाही.
बोकडाचं मटण आहे. वाटा घेतले सगळ्यांनी आणि पाच किलो बोकड दिलाय
हे काय
ए आई असे बोलाव,
आणि लॉलीपॉप खाले.
आईला भरोसा आहे.
हा
To you, happy birthday to you, happy birthday Digambar काका, हॅपी बर्थडे टू you.
Photo वाटते, फोटो वाटते आयला होतं काय का हो का फोटो वाटते आयला भरव.
मित्रांनो, बर्थडे झालेला आहे. आता बसतो जेवायला. जेवण पण झालेलं आहे. मटन आहे, कोंबडा आहे, भाकरी आहे, भात आहे, सगळं आहे.
वर्षांची केक कापलं माझ्या पप्पांनी आज.
इतक्या वर्षांचे केक कापलेला आहे बोलतो.
हे तर माझा फोटो काढे, तिथं माझा फोटो हे का
चौवेचाळीस चौवेचाळीस वर्षांना.
फोटो वाट ये ना फोटो वाट. हम्म
पहिले तिसगावामध्ये आपली पण पालखी फिरायची तिथे, पण ती कशामुळे तरी ती बंद करून गावात फिरवायला लागले. तर आपल्याला ते काका सांगतील का का आपण इथे पालखी फिरवायचो का आपण ती पालखी गावात फिरायला लागलोय, तर आपण काकाकडून विचारून घेऊ पालखीबद्दल.
नमस्कार. आज बऱ्याच वर्षातनं तिसगावमध्ये आम्ही बिराड घेऊन आलेलो आहे. आम्ही ॲक्च्युली आमचा मानपण असं आमच्या गावकीसोबत असतो. गावकी म्हणजे आमच्या गाव गावामध्ये मानपान देतो, पण काही कारणास्तव यावर्षी आम्ही गावकीबरोबर मान दिला नाही काही अडचणीमुळं. पण यावर्षी आम्ही आलो पालखीला, तर मान मान घेऊन आलेलो. तर असं बरं वाटतं जरा मान घेऊन आल्यावरती. तर कधी कधी आलो आहे तर जरा बरं वाटतं आईच्या दाराशी आलो आहे म्हणून. पण ही तिसाई माता, जरीमरी माता म्हणजे आमच्या गावात पण आहे, गावामध्ये पण आहे तिथं स्थान आणि इकडं पण आहे. मुख्य आमच्या गावाची देवी आहे ही. म्हणजे दोन हजार दोनच्या अगोदर
इथेशी या गावामध्ये, या म्हणजे या तिसगावमध्ये पहिले आमची आमची गाव गावातली मानाची पालखी फिरायची. तेव्हा म्हणजे रात्री संध्याकाळी आलो का सातला पहाटे सातला जायचो. पण हे काही अडचणीमुळे ती पालखी आमची दोन हजार दोनपासून बंद केली. पण आमच्या गावामध्ये आम्ही पालखी फिरवत होतो. का जसं तर कोळीवाड्यामध्ये तिसाच्या पालखीला कधी पण या तुम्ही कल्याण कोळीवाड्यामध्ये सत्व बघायचं अशी म्हणजे ही तिसाई माता आहे. ही आमच्या गाव गावची पण देवी आहे. गावची आमच्या गावामध्ये पण तिच्या स्थान बसून आम्ही ब- ब- ठेवलेलं आहे, म्हणजे स्थापन केलेली आहे. आणि इकडं पण आहे. पण आता त्याला बरं वाटतं, जरा मजा आली जरा. त्या म्हणजे गावकीसोबत आम्ही असतो म्हणजे गा दर म्हणजे किती वर्षापासून आज बारा का तेरा वर्षानंतर आम्ही गा इथे आलो आहे बिराड घेऊन. पण मजा आली जरा बिराड घेऊन आलो इथं. का आईच्या सानिध्यामध्ये आलो, आईचा मानपान दिला आहे. पण जिचा जो आनंद होता पूर्वीचा, तेव्हा आमची गावामध्ये गावाची पालखी इथे फिरायची तेव्हा आम्ही सर्व बिराडे घेऊन यायचं. आणि बिराडे म्हणजे प्रत्येक गावातली प्रत्येक घरादाराने यायचो. इकडची आहे पहिले पंचांचा मान द्यायचा, पंचांच्या माणूस सगळे गावातली लोकं नाचायची, गुलाल उधळायचा, मग गुलाल म्हणजे लाल व्हायचा. पण ते दिवस वेगळे होते. आता काही कारणाने ते बंद झाले. पण देवीने सांगितलं तुम्ही नाही आले तर ते गावामध्ये मान दिला चालेल, तिकडे पण तुमचा मान स्वीकार करेल, आणि इथे आलं तर तिथे बी चालेल. मी देवीला दोन्ही पण स्वीकार आहे. पण आनंद आला इकडचे आलोय पालखीला, आईच्या स्थानी आलो, आईच्या जागेवरती आलो. कुलदेवी आमच्या आमच्या गावकीची देवी आहे, ती प्रत्येक हाकेला धावते, आमच्या गावकीला उभी राहते. करोनामध्ये तर आम्हाला का देवी म्हणजे बोलतात का करोनामध्ये बघा एखाद्या गावात संकट आला का गावच्या येशीवरती दे देव उभे असतात, तसे ती जरीमरी मातांनी आमचा सखाराम बाबा आणि बालकाम बाबा आमच्या गावाच्या येशीवरती उभा उभा होता. आणि करोनामध्ये कोणालाच क धक्का न लागता आज गाव सुखरूपाने सुखरूपाने झाला. या कुठल्या या देवीच्या, या कुलदेवीच्या आमच्या म्हणजे गावकीच्या देवीच्या मुलं आणि सखाराम बाबा आणि बालकाम बाबाच्या मुलं म्हणजे इतक्या माहिती आहे आमच्या गावाला, एवढी माहिती आहे, एवढा सत्व आहे आमच्या गावाला. म्हणजे ते सखाराम बाबा, सखाराम बाबा तर आमच्या गावाला म्हणजे उभा आहे, पूर्ण आशीर्वाद गावाचे गावाच्या मुलांबरोबर त्याचा आशीर्वाद आहे. असं सखाराम बाबा, बालकाम बाबा आणि ही जरीमरी माता आणि त्याच्यामध्ये सर्वांना छान आपला गणपती बाप्पा पण आमच्या पाठी आमच्या पाठीशी उभा असतो. असं आमचा कोळीवाडा, कल्याण कोळीवाड्याचा एवढा सत्व असतो. म्हणजे बघा कल्याणमध्ये आहे काही जुना इतिहास कोणाला माहिती नाही, पण जुना इतिहास आम्हाला माहिती आहे, पण आम्ही सांगायचा प्रयत्न करतो, पण कोणी या काळाची लोक ऐकतील का नाही ऐकतील, पण आम्हाला ते आईचं सत्व काय ते आम्हाला माहिती आहे. एवढंच बोलतो मी.
जेवाला जेवाला बघा काय मटन, भात, लिंबू, कांदा, चिकन पण आहे, भाकर भात आहे,
काय तर काय झाला पुढे लॉलीपॉप
का लॉलीपॉप पण केलेले. बसले सर्व जेवाला. चला बसूया जेवाला आणि भेटू नंतर.
पाणी बिणी घेऊ.
जेवण मस्त झालेलं आहे. हे बघा बसले जेवाला.
वहिनी वाटते बाबा. हा मस्त.
हे जेवून घे.
उद्या एकादशी आहे.
हे सगळ्या माऊली आहे आमची. त्या माऊलीच्या पुढे कोण जाईल?
सगळे जेवल्याशिवाय आम्ही जेवत नाही.
बघा सर्व बसले जेवाला, फक्त माऊली ना बसली. ए एक एक लागले.
मम्मी काकाला एक टाकू.
मस्त जवान बिवान. ए तुझ्या आईची डंगरी काय काय आहे? हा काय पाहिजे तुला? चला जेवण वगैरे वगैरे झालेलं आहे बघा, बसले यांचं पण झालेलं आहे जेवण. ए हाड. जातो घरी, भेटू नंतरच्या ब्लॉगमध्ये. चला बाय.
Yeah.